सोयाबीन पिकाचे जर चांगले उत्पन्न घ्यायचे असेल तर उत्तम फुलधारणा होणे खूप महत्त्वाचे आहे, कारण जितकी जास्त फुलं लागतात तितक्याच जास्त शेंगा देखील लागणार आणि परिणामी आपले उत्पन्न वाढणार. त्यामुळे फुलधारणा होण्याआधी आणि फुलधारणा सुरू असताना पिकाचे चांगले नियोजन करणे खूप महत्त्वाचे आहे. फुलधारणेच्या अवस्थेत kay bee bio organics nova zyme हे फुलधारणा वाढवण्यासाठी एक उत्तम उत्पादन आहे. nova zyme हे समुद्री शेवाळी अर्कापासून बनवलेले एक प्रभावी बायोस्टिम्युलंट आहे, जे पिकाला आवश्यक पोषक तत्व पुरवते. याचसोबत यामध्ये शेवगामधील झियाटिन नामक अल्कलॉइड्स आहेत, जे पिकावरचे ताण कमी करून पिकाच्या वृद्धीमध्ये मदत करते. nova zyme फुलधारणा तर वाढवतेच आणि त्याचसोबत फुलगळ देखील कमी करते. शिवाय nova zyme फुलांचं शेंगांमध्ये रूपांतर होण्यासाठी देखील मदत करते. याचा वापर करण्यासाठी फुलधारणेच्या अवस्थेत 2 मिली nova zyme प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. फुलधारणेच्या अवस्थेत सोयाबीन पिकामध्ये पाने खाणारी अळी, लष्करी अळी, उंट अळी आणि शेंगा खाणारी अळी सारख्या किडींचा प्रादुर्भाव होतो, जे पानांमध्ये छिद्र करतात आणि फुलं खाल्ल्याने फुलगळ होते. यावर उपाय म्हणून kay bee bio ऑर्गॅनिक्सचे लार्वोरेजचा वापर करावा. त्यासाठी 2 मिली लार्वोरेज प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. फवारणी करताना बॅलन्स स्टिक या स्टिकरचा वापर नक्की करावा, जेणेकरून पावसाळ्यातही औषध पिकावर चांगले टिकून राहील आणि त्याचा रिझल्टही तुम्हाला चांगला मिळेल. बॅलन्स स्टिकचा वापर औषधासोबत 0.4 मिली प्रति लिटर पाण्यासाठी असा करावा. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये उत्तम फुलधारणा आणि अधिक उत्पन्न घेण्यासाठी केबी बायोच्या nova zyme, लार्वोरेज आणि बॅलन्स स्टिक या उत्पादनांचा वापर करा. आणि आमचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि इतर शेतकरी मित्रांसह शेअर करा. धन्यवाद.